दुसऱ्या दिवशीही एस टी बंद. या बंदचा फटका प्रवास करणाऱ्या नागरिकांना. खाजगी वाहन चालकांकडून होत आहे लूट. खाजगी वाहनदारांकडून प्रवाशांची लूट. बीड ते संभाजीनगर तिकीट पाचशे रुपये. जीप, टॅक्सी, ट्रॅव्हल्सवाल्यांकडून दुप्पट तिप्पट भाडे घेतले जात आहे. बीडमधून दररोज दोनशे बसेस सुटतात. काल एकही बस सुटली नाही. बीडच्या बसस्थानकातून दररोज एकशे नव्वद ते दोनशे आसपास बसगाड्या तसेच जिल्ह्याबाहेर प्रवाशांच्या सेवेसाठी सोडल्या जातात. परंतु एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असल्याने मंगळवारी तुरळक एक दोन तीन गाड्या सोडल्या तर एकही गाडी जास्तीची सुटलेली नाही. त्यामुळे अनेक प्रवासी अडकून पडले. अनेक जणांना संपाची माहिती नव्हती. त्यामुळे बसस्थानकात येऊन ते तासनतास थांबून होते. एस टी कर्मचाऱ्यांचा संप चालू असल्यामुळे खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्यांकडून गोरगरीब प्रवाशांची लूट केली जात आहे. महामंडळाच्याच दारात उभं राहून मंगळवारी बीड ते छत्रपती संभाजीनगर जाण्यासाठी प्रवाशांकडून प्रति प्रवासी पाचशे रुपये भाडे घेतले जात होते. एस टीचे दोनशे रुपये भाडे असताना पाचशे रुपये भाडे घेऊन प्रवाशांची लूट केली जात आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. दुसऱ्या दिवशी संप चालू असल्याने संपाबाबत आज मुख्यमंत्र्यांशी चर्चा होईल अशी माहिती समोर येत आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी संपाबाबत मंगळवारी संध्याकाळी मंत्री उदय सामंत यांच्याशी बोलणी फिसकटल्यानंतर दुसऱ्या दिवशीची चर्चा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत होणार आहे. परिवहन खाते हे स्वतः मुख्यमंत्र्याकडे आहे. त्यामुळे सकारात्मक चर्चा होऊन तोडगा निघेल आणि एस टी कामगार संप मागे घेतील अशी चर्चा आहे. परंतु सध्या तरी अनेक प्रवाशांना याचा नाहक त्रास होत आहे व खाजगी वाहतूकदार हे प्रवाशांची लूट करत आहेत हे मात्र खरं. हा संप कधी मिटेल हे सांगता येत नाही. जर सकारात्मक चर्चा झाली तर हा संप मिटेल, परंतु सध्या बीडमधून व राज्यामधून प्रवाशांचे हाल सुरू आहेत व श्री गणरायाचे आगमन काही दिवसावर येऊन ठेपले आहे. येणाऱ्या जाणाऱ्याचा त्रास होत आहे हे खरं. अशाच अवतीभोवतीच्या बातमीसाठी पाहत राहा एक्सक्लुझिव्ह न्यूज.